नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. छत्रपती संभाजी महाराजांचे शेवटचे दिवस इतिहासातील एक अत्यंत वेदनादायक आणि महत्त्वाचे प्रकरण आहे. त्यांचे मुघल सम्राट औरंगजेबाच्या सैन्याशी सातत्याने संघर्ष सुरू होता. संभाजी महाराजांचा शेवटचा काळ खालीलप्रमाणे होता. एक. पकड आणि कैद सोळाशे एकोणनव्वद. पाच फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराज आणि त्यांचे विश्वासू सहकारी कवी कलश हे संगमेश्वर येथे शत्रूच्या हाती सापडले. गुप्तहेर खुफा भरारी आणि गणोजी शिर्के यांच्या फितुरीमुळे मुघलांनी त्यांना पकडले. दोन. छळ आणि अमानुष यातना. संभाजी महाराजांना औरंगजेबासमोर उभे केले गेले. त्यांना धर्म बदलण्याचा प्रस्ताव दिला गेला, पण त्यांनी स्पष्ट नकार दिला. त्यानंतर त्यांना अमानुष यातना देण्यात आल्या. त्यांचे डोळे काढण्याचा प्रयत्न केला गेला. त्यांच्या नखांखाली सुऱ्या घुसवण्यात आल्या. चाबकाने मारहाण करण्यात आली. सात दिवसांपर्यंत त्यांचा एक एक अवयव कापण्यात आला. तीन. वीरगती अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. संभाजी महाराजांनी शेवटपर्यंत धर्म न सोडता आणि मुघलांना शरण न जाता अभूतपूर्व धैर्य दाखवले. अखेरीस अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी त्यांचा शिरच्छेद करण्यात आला. त्यांचे शरीर नदीत फेकून दिले गेले, परंतु त्यांचे मस्तक शिवभक्तांनी जतन करून तुलापूर येथे अंत्यसंस्कार केले. चार. प्रभाव आणि परिणाम. संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे मराठ्यांमध्ये जबरदस्त रोष निर्माण झाला. त्यांच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी औरंगजेबाच्या विरुद्ध अधिक तीव्र प्रतिकार केला आणि शेवटी मराठ्यांनी मुघलांना महाराष्ट्रातून हाकलून लावले. छत्रपती संभाजी महाराजांचा हा बलिदान इतिहासात अजरामर झाला आहे आणि त्यांची ज्वलंत देशभक्ती आजही प्रेरणादायी आहे. संभाजी महाराजांना औरंगजेबाने पकडल्यानंतर त्यांच्यावर अमानुष अत्याचार केले, पण शेवटच्या क्षणी त्यांना भेटण्यासाठी विशेष कोणी आले होते याबाबत ऐतिहासिक स्रोतांमध्ये स्पष्ट उल्लेख नाही. तथापि काही स्थानिक कथांनुसार आणि लोकस्मृतींनुसार त्यांचे विश्वासू साथीदार कवी कलश हे शेवटपर्यंत त्यांच्यासोबत होते. एक. कवी कलश. कवी कलश हे संभाजी महाराजांचे अत्यंत जवळचे विश्वासू होते. ते विद्वान, कवी आणि उत्तम रणनीतिकार होते. संभाजी महाराजांबरोबरच त्यांनाही मुघलांनी अटक करून क्रूर मृत्यू दिला. दोघांनाही एकाच वेळी छळून ठार करण्यात आले. दोन. काही स्थानिक कथांप्रमाणे संभाजी महाराजांना पकडल्यानंतर काही मराठा सैनिक आणि त्यांचे नातेवाईक त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्नशील होते. मात्र औरंगजेबाच्या कडव्या पहाऱ्यातून कोणालाही त्यांना भेटता आले नाही. त्यामुळे संभाजी महाराजांना त्यांच्या मृत्यूपूर्वी जवळचे कुटुंबीय किंवा मराठा सरदार भेटले असतील याचा ठोस पुरावा मिळत नाही, पण कवी कलश शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्यासोबत होते आणि दोघांनीही एकत्र बलिदान दिले. छत्रपती संभाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते विद्वान, धोरणी आणि स्वराज्यासाठी बलिदान देणारे शासक होते.
त्यांच्या जीवनातील काही अजरामर गोष्टी येथे दिल्या आहेत. एक. बारा भाषांवर प्रभुत्व असलेले विद्वान राजा. संभाजी महाराज हे फक्त तलवारीचे धनी नव्हते, तर ते संस्कृत, फारसी, मराठी, हिंदी, पोर्तुगीज, इंग्रजी, तुर्की, उर्दू, कन्नड, तेलुगू, लॅटिन आणि अरबी अशा बारा भाषांमध्ये पारंगत होते. त्यांनी बुद्धिभूषण आणि नखशिख यासारखी ग्रंथरचना केली होती. दोन. अतुलनीय पराक्रम आणि औरंगजेबाला दिलेले जबरदस्त आव्हान. संभाजी महाराजांनी नऊ वर्षे सातत्याने मुघलांविरुद्ध युद्ध केले आणि औरंगजेबाला स्वराज्यात एकही मोठा विजय मिळवू दिला नाही. औरंगजेबाने तब्बल पंचवीस वर्षे संपूर्ण ताकद लावूनही महाराष्ट्र जिंकू शकला नाही आणि शेवटी मुघल साम्राज्य कमकुवत होऊन कोसळले. संभाजी महाराजांच्या काळात मराठ्यांनी पोर्तुगीज, इंग्रज, मुघल, निजाम आणि सिद्दी यांच्याशी यशस्वी लढाया केल्या. तीन. अत्यंत क्रूर यातना सहन करूनही शरण न जाणारा योद्धा. सोळाशे एकोणनव्वद मध्ये औरंगजेबाने त्यांना पकडल्यानंतर त्यांच्यावर अमानुष अत्याचार केले. सात दिवस त्यांचे शरीर कापत नेले, पण त्यांनी इस्लाम स्वीकारला नाही, ना कधी औरंगजेबासमोर झुकले. शेवटपर्यंत अभिमानाने हर हर महादेव म्हणतच मृत्यूस सामोरे गेले. त्यांच्या बलिदानामुळे मराठ्यांमध्ये भीषण संताप उसळला आणि लवकरच मराठ्यांनी औरंगजेबाला पराभूत केले. चार. मराठ्यांची पहिली नौदल ताकद निर्माण करणारे छत्रपती. संभाजी महाराजांनी सिद्धी, पोर्तुगीज आणि इंग्रजांविरोधात लढण्यासाठी भक्कम नौदल उभे केले. त्यांनी डच आणि इंग्रजांशी सामरिक करार करून स्वराज्यासाठी परकीय शक्तींचा प्रभाव कमी केला. वीर कान्होजी आंग्रे यांना प्रेरणा देणारे संभाजी महाराजच होते. पाच. धर्मवीर म्हणून अजरामर महापुरुष. संभाजी महाराजांनी मुघलांच्या क्रूर छळासमोरही आपला धर्म आणि स्वराज्याचे रक्षण केले. त्यामुळे त्यांना धर्मवीर असे म्हटले जाते. आजही महाराष्ट्रभर त्यांची जयंती आणि बलिदान दिन मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. संभाजी महाराजांचा प्रभाव. संभाजी महाराजांचे जीवन हे प्रत्येक मराठा, प्रत्येक हिंदू आणि प्रत्येक देशभक्तासाठी प्रेरणादायी आहे. त्यांचे बलिदान व समर्पण आजही लोकांना स्वाभिमान, शौर्य आणि निष्ठा शिकवते. कशी वाटली गोष्ट? नक्कीच आवडली असेल तुम्हाला अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. पण लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद सर्वांना, बाय.